सर येथे जामनेर तालुका येथे काय घटना जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी मुलांचा वादविवाद झाला होता ते वादविवाद नंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बस स्टँड जवळ नंतर परत मारहाण झाल्या होत्या मग त्याच्यानंतर त्यांचे आई वडील त्या स्पॉटवर पोहोचलं त्या नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्याचं त्याचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे या पूर्ण घटनामध्ये पोलिसांनी आमचं एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलिस शेअरची चार टीम आम्ही तयार केलं ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे सर्व लोकांना मी पोलिस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू आहे म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम आहेत कोणताही कोणी विश्वास करू नये पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार so, सदर महा नेम प्रे, सर नेमकी ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट आहेत एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये मध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया सर सध्याची स्थिती सध्या परिस्थिती नियंत्रण नियंत्रणात कोणी काय दाखवली हा सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे म्हणजे जर जामन्या जा शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत सहकार्य करतायत कोणी म्हणजे अफआफ इथं जमावामध्ये कोणत्याही कायद्यात हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही विश्वास कोणाला केला त्याचं आमचं सरळीकडे सी सी टी व्ही आहे आमचं सर्व लोकांचा मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत मग नंतर आपलं कारवा कारवाईचा बली पडू शकतील तीस म्हणून कायद्या किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवडतो सर जामनेर शहरामध्ये जेवढे दहा ते बारा कॅफे त्या कॅफेमध्ये बराच अवैध प्रकार सुरू आहेत अशा अनेक तक्रारी येतात पण कारवाई होत नाही तर त्या कॅफेवर काही कारवाई होईल का मला माहिती नाही मी आता झालेला आहे मी सर्व माहिती घेतो जर तसे काय असेल तर कारवाई करू